वस्त्रहरणानंतर कृष्णाने द्रौपदिला दुर्योधनाला माफ करून द्यायला सांगितले. सगळ्या प्रश्नांवरचं उत्तर प्रतिशोध नसू शकतो. प्रतिशोधाच्या भावनेत समोरच्या व्यक्तीपेक्षा प्रतिशोध घेऊ पाहणारीच व्यक्तीचं आयुष्यभर नरक यातनेत जळत राहते आणि हे तिच्यावर झालेल्या अन्यायापेक्षाही जास्त दुःख देणारं असतं. आपल्यातली प्रतिशोधाची भावना आणि समोरच्याने केलेला अन्याय यात काहीही फरक नसतो. त्याने जे केलं तेच आपण करतो. कृष्ण कर्मावर विश्वास करायला सांगतात. कुरुसभेने जे केले ते त्यांचे कर्म होते आणि आपण जे त्या बदल्यात करू ते आपलं कर्म असेल. एकंदर त्यांच्या कर्माची शिक्षा त्यांना जी मिळेल तीच शिक्षा आपल्या कर्मासाठी सुद्धा आपल्याला मिळेल. मग द्रौपदीने झालेल्या अन्यायाला विसरून जायचं का? नाही. द्रौपदीने फक्त स्वतःचा विचार न करता सर्व स्त्री जातीच्या अन्यायावर विचार करावा. ती राजघराण्यातील असताना तिच्यासोबत हे झाले तर सामान्य स्त्रियांसोबत काय होत असेल? कृष्ण म्हणतो की तू सर्व स्त्री जातीवर होत असलेल्या अन्यायासाठी प्रतिज्ञा कर, स्वतःच्या प्रतिशोधासाठी नाही. स्वतःच्या प्रतिशोधात तू फक्त जळत राहशील.